नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कबनूरमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. कबनूर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीच्या कबनूर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कबनूर प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर कबनूरचा 41वा पारितोषिक वितरण समारंभ संयुक्तरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री जयकुमार कोले, अध्यक्ष, कबनूर एज्युकेशन सोसायटी कबनूरचे होते. विद्यालयातील क्रीडा दालनाचं उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री प्रवीण कुमार फाटक, अधीक्षक, माध्यम शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री वसंत आळतेकर, संचालक, कबनूर एज्युकेशन सोसायटी. कला दालनाचे उद्घाटन मान्य श्री विशाल पागडे, माजी विद्यार्थी. रांगोळी दालनाचे मोठा गट उद्घाटन सिने कलाकार मान्य श्री गिरीश कोरवी. रांगोळी दालनाचे लहान गट उद्घाटन मान्य श्री सुलोचना कट्टी, सरपंच, कबनूर ग्रामपंचायत कबनूर. कार्यानुभव कला दालनाचे प्राथमिक उद्घाटन मान्य श्री सुधीर लिगाडे, उपसरपंच कबनूर ग्रामपंचायत कबनूर. तर कला दालनाचे बालवाडी उद्घाटन मान्य श्री मधुकर मनेरे, माजी सरपंच व विद्यमान सदस्य, कबनूर ग्रामपंचायत कबनूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन प्रमुख उपस्थितीत मान्य श्री PM Patil, मान्य श्री सुभाष काडाप्पा, मान्य श्री सुरेश केटकाळे व सर्व मान्यवरांच्या उपस्थित झाले. विद्यालयाचे सन 2024 ते 2025 वर्षाच्या ज्ञानगंगा हस्तलिखाचे प्रकाशन संस्थेचे संचालक मान्य श्री सुधाकर रावजी मनेरे यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक श्री SP Jadhav यांनी करून दिले व विद्यालयाची प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रवीणकुमार फाटक, मान्य श्री विशाल पागडे, मान्य श्री गिरीश कोळी, सौ सुलोचना कट्टी, मान्य श्री सुधीर लिगाडे, मान्य श्री मधुकर मनेरे, मान्य श्री सुधाकररावजी मनेरे यांचा विद्यालयाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यालय राष्ट्रीय खेळाडू, गुणे, अष्टपैलू क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धा, शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे मान्य श्री प्रवीण कुमार फाटक यांनी म्हणाले की, कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणे कष्ट करण्याची तयारी ठेवली तर आपले ध्येय साध्य करता येते, असे त्यांनी सांगितले.
तसेच विद्यालयाची विविध क्षेत्रातील प्रगती पाहून विद्यालयाचे कौतुक केले. तर प्रमुख उपस्थितीत मान्य श्री सुभाष काडाप्पा यांनी बोलताना सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या आवडीच्या क्षेत्रात प्रगती करावी, त्यासाठी आत्तापासूनच आपण सर्वांनी प्रामाणिकपणे कष्ट केले पाहिजे, असे आपले त्यांनी मत व्यक्त केले. तर मान्य श्री विशाल पागडे यांनी आपल्या मनोगतामध्ये आपण अपयशाने खचून न जाता नव्या उमेदीने काम करावे, आपणास यश निश्चित मिळते असे सांगितले. तसेच विद्यालयासाठी कोणत्याही प्रकारचे सहकार्य करण्यास किशोर करिअर अकॅडमी सदैव तत्पर आहे, असेही त्यांनी सांगितले. संस्थेचे संचालक मान्य श्री PM Patil यांनी आपल्या मनोगतामध्ये पारितोषिक मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून कबनूर हायस्कूलचे खेळाडू विद्यालयाचे नाव राष्ट्रीय पातळीवरती पोहोचवत आहेत, त्याचा सार्थ अभिमान संस्थेला असल्याचे सांगितले. माननीय श्री गिरीश कोरवी यांनी बोलताना सर्व बक्षीस मिळवलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कोणत्याही अपयशाला खचून न जाता प्रामाणिक कष्ट करावे, त्यांच्या आयुष्यातील चांगल्या वाईट गोष्टीचा अनुभव विद्यार्थ्यांना सांगितला. तसेच सर्वांनी असेच यश मिळवावे असे सांगितले. संस्थेचे माननीय श्री मधुकर मनेरे यांनी आपल्या मनोगतामध्ये पारितोषिक मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगतामध्ये मान्य श्री जयकुमार कोले यांनी विद्यालयातील यशस्वी राष्ट्रीय खेळाडू व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या शैक्षणिक भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे सर्व संचालक मंडळ कटिबद्ध असून विद्यार्थ्यांचे घवघवीत यश सर्व क्षेत्रात मिळवून विद्यालयाचे नाव लौकिक वाढवावा असे सांगितले. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष श्री राजाराम वाकरेकर, मान्य श्री सुधाकर झोले, मान्य श्री सुरेंद्र केटकाळे, मान्य श्री वसंतराव आळतेकर, मान्य श्री महावीर केटकाळे, मान्य श्री महादेव गांजवे, पर्यवेक्षक मान्य श्री SM माळे, जिमखाना प्रमुख श्री SM Rajmane, सांस्कृतिक प्रमुख सौ MP Patole, क्रीडा प्रमुख श्री सुभाष माने, बालवाडी प्रमुख सौ लता डोनवडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ PM Brahmagonda, सौ MM Murtule, Shri SM Chougule यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तर प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका श्रीमती MM Norje यांनी उपस्थितांचे आभार मानले.
निरोगी शरीरात निरोगी मन असले पाहिजे. या उक्तीनुसार विद्यार्थ्यांना आमच्या विद्यालयातील क्रीडा प्रमुख उंच उडी होते मन प्रसन्न. नेहमी वाचनाचे करू पास, जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश, जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश. वाचन हा एक अतिशय समृद्ध करणारा छंद. गती आणि सकारात्मक ऊर्जा. रांगोळी काढण्या.
आपल्या विद्यालयाचा विद्यार्थी त्यानं बुद्धिबळपटू, त्यानंतर ग्रँड मास्टर त्या ठिकाणी पटकवलं आहे. त्या डी उमेश यांचं.